साहित्याच्या राजाला, ज्यांच्या शक्तीला तोड नाही, त्यांच्या भक्तीला तोड नाही, अशा या हिंदुस्थानच्या राजाला मानाचा मुजरा. ज्याच्या कुशीमध्ये हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं, अशा राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषानं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न सत्यामध्ये उतरवलं, असे छत्रपती शिवाजी महाराज, ज्या वारसदारानं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न खांद्यावर घेतलं आणि पेललं, असे छत्रपती शंभूराजे. छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांची कहाणी सांगावी तर अजबच आहे. 65 किलोची तलवार वागवतो, त्यांचं नाव आहे यसाजी. हात तुटला तरी शत्रूंशी लढतो, त्यांचं नाव आहे तानाजी. 2000 शत्रूंशी एकटा लढतो, त्यांचं नाव आहे बाजी. दिल्लीवरनं घोडा पुण्याला 8 तासामध्ये आणतो, त्यांचं नाव आहे संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्यांचं नाव आहे धनाजी. दाण्या वाघाला सामोरे जातो आणि वाघाला उभा फाडतो, त्यांचं नाव आहे संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो आणि हिंदवी स्वराज्याचं तोरण बांधतो, त्यांचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या राजमाता आणि महान पुरुषांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी चिरंजीवी सौभाग्य कांचनी प्रतीक्षा आणि चिरंजीव तेजस या दोघांचा शुभ विवाह आपणा सर्वांच्या साक्षीने, आपणा सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होणार आहे. उपस्थित सर्वच मान्यवरांचे, सर्वच पाहुण्यांचे रोजच्या जीवनामध्ये जगत असताना विचारांचा वसा आणि वारसा घेऊन समाजामध्ये ज्यांना 50% आरक्षणाचा लाभ लाभलेला आहे, अशा सर्वच माता भगिनींचं देखील या ठिकाणी मी मोरे परिवार आणि भगत परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचंच मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.